डॉक्टर पुंडे यांचे ग्लॅमोवेल तत्वज्ञान आधुनिकीकरणाच्या गोंधळात संतुलित जीवनशैलीचे वचन देते, ज्याची सुरुवात भारतापासून झाली आहे. ही निरोगीपणाची चळवळ पारंपरिक सीमा ओलांडत आहे, एकविसाव्या शतकातील जीवनशैलीला अनुरूप सर्वांगीण आरोग्य आणि आध्यात्मिक निरोगीपणाचे अद्वितीय संश्लेषण ऑफर करत आहे. ही माहिती डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर पुंडे या आजच्या वेगवान जगात ग्लेमोवेलची गरज अधोरेखित करतात, जिथे तांत्रिक प्रगती आणि सामाजिक दबाव सहसा खऱ्या आरोग्यापासून दूर नेतात. त्यांचा दृष्टिकोन, जो दोन हजार आठपासून विकसित होत आहे, तिने मायक्रोवेव्ह ओव्हन युग म्हणून वर्णन केलेल्या जीवनात जगण्यामुळे उद्भवलेल्या आव्हानांना संबोधित करते. मोबाईल फोन, फास्ट फूड आणि वेगवान संस्कृतीच्या सतत संपर्कात राहणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. ग्लोमोवेल तत्त्वज्ञान डॉक्टर पुंडे यांच्या क्रांतिकारी टू पॉईंट टू ह्युमन कोकोरो संकल्पनेवर आणि आधुनिक जीवनाच्या गरजेनुसार प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणाऱ्या बारा नाविन्यपूर्ण साधनांचा संचावर आधारित आहे. ही साधने पारंपरिक ध्यान पद्धतीच्या पलीकडे जातात आणि समतोल आणि सुसंवाद साधण्यासाठी सर्वसमावेशक धोरण देतात. यानिमित्त प्रोकल्स प्रॉडक्शनची पहिली आंतरराष्ट्रीय आरोग्य आणि सांस्कृतिक परिषद बावीस फेब्रुवारी रोजी जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, शिवाजीनगर येथे बारा ते साडेपाच या वेळात होणार आहे. यामध्ये डॉक्टर प्रचिती पुंडे लिखित वेलनेस रिडिफाईन या पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे. तितिक्षा इंटरनॅशनल पुणे आयोजित परिषदेत डॉक्टर आशुतोष मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, ज्यामध्ये भारतरत्न कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी स्मृती गौरव पुरस्काराचे वितरण होणार आहे. डॉक्टर पुंडे यांच्या ग्लॅमवेलला ट्रेडमार्कचे पेटंट मिळाले आहे. तसेच या अनुषंगाने मोबाईल ॲप्सही सुरू करण्यात आले असल्याचं यावेळी पुंडे यांनी सांगितलंय.
तर ग्लॅमोवेल म्हणजे नेमकं काय? आज बघा, आपण वेलनेस जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यात येतं की होलिस्टिक वेलनेस किंवा spiritual wellness, physical health, diet, exercise, मानसिक स्वास्थ्य, मेडिटेशन. पण याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी असायला हवं, कारण की मिलेनियल्स, जेनझी, जेनेक्स ह्यांच्यामध्ये एव्होल्युशन होतंय. या एव्होल्युशनचा शोध मी लावून त्याचा पेटंट मी करते आहे. तर दोन हजार आठ पासून अनेक क्लायंट केस स्टडीज मी केले. पूर्वी मी दोन हजार आठ मध्ये प्रचिती कोकोरो ही संस्थेची स्थापना केली होती लाईफ कोचिंगची, ज्याच्या अंतर्गत नऊ पुस्तकं होती आणि त्याचे कोर्सेस मी सगळ्या कॉलेजेसमध्ये वगैरे घ्यायची. साडेपाच हजार लोकांचे केस स्टडीज माझ्याकडे आहेत, ज्याचा मग मी ह्युमन एव्होल्युशनरी थिअरीमध्ये कन्व्हर्जन केलं आणि two is to two human Kokoro हा कॉन्सेप्ट मी आणला. त्या कॉन्सेप्टचं कॉपीरायटेड पुस्तकं लिहिली आहेत. सो आता आठ पुस्तकं आहेत. आपला मोबाईल ॲप पण आहे. सो जेव्हा मी ग्लॅमोवेल वेलनेस असं म्हणते तर it is a mix of glamour आणि वेलनेस. कारण की जेव्हा आपण फाय जी वर्ल्डमध्ये राहतो, पिझ्झा खातो, आपण एवढा स्ट्रेस घेतो फेसबुक, व्हॉट्सअपचा, कनेक्टिव्हिटीचा, तेव्हा आपल्या आयुष्यात मॉडर्नायझेशन हे अनकॉन्शियसली आलेलं आहे. Now it is the time that we consciously choose both glamour and wellness as a balance together. So Glamowell as a way of life is a must. आणि बघा, भारतातनं जर होलिस्टिक वेलनेस आलं, स्पिरिच्युअल वेलनेस आलं, तर ग्लॅमोवेल वेलनेस हे भारतातनं आलेलं आहे, याचा मला जास्त अभिमान वाटतो. आणि तितिक्षा इंटरनॅशनल फाउंडेशन आणि प्रोलक्स वेलनेस यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस तारखेला नेहरू ऑडिटोरियममध्ये पहिलं पुस्तक लॉन्च होतंय, वेलनेस रिडिफाईंड. एका ॲलोपॅथिक डॉक्टरनी सायंटिफिक आणि स्पिरिच्युअल टूल्स एकत्र करून लिहिलेलं हे पुस्तक असणार आहे. सो नक्की तुम्ही तिथे या आणि we care for your wellness ही भारतभर मोहीम आम्ही राबवणार आहेत. तर या मोहिमेसाठी तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट द्या. So let us all care about our wellness.